आगामी पंधरा जानेवारीला मनपा निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तब्बल सात ते आठ वर्षानंतर निवडणूक होत आहे. शहरातील S R P F camp, Wadali, Mahadevkhori, Mangaldham या नऊ नंबरच्या प्रभागातील विकास कामांना गती देण्याचा निर्धार काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी केला आहे. या प्रभागात काँग्रेस पक्षाने उमेदवार म्हणून सर्वसाधारण महिला गटातून पुष्पाताई सुरेश गुहे यांना उमेदवारी जाहीर केली असून त्यांनी प्रभागात प्रचाराचा धडाका लावला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये त्या सक्षम आणि प्रबळ नेतृत्व मानल्या जात आहेत. वडाळी S R P F camp येथील गजानन मंदिरमधून प्रचार रॅलीचा नारळ फोडला. या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. गगलाणी नगर, व्यंकटेश कॉलनी या भागात सदर रॅली काढण्यात आली. प्रभाग नऊ मधून उमेदवार विकी वानखडे, जयश्री विठ्ठल मरापे हे देखील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. काँग्रेसच्या उमेदवारांना या भागातून मोठा पाठिंबा मिळत आहे. शहरासह प्रभागाच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे उमेदवार पुष्पाताई गुहे म्हणाल्या. वडाळी प्रभागातून पुष्पा गुहे यांना पसंती मिळत आहे.
विजय बनाना है. इनकी चुनाव निशानी है पंजा, पंजा, पंजा. विक्की उर्फ विशाल वानखड़े. विजय बनाइए. इनकी चुनाव निशानी है पंजा, पंजा, पंजा. उमेदवारांना प्रचंड पंजा, पंजा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, होणाऱ्या पंधरा जानेवारी दोन मतदार बहनों और भाइयों, अमरावती महानगर पालिका चुनाव क्षेत्र में एसआरपी के लिए भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पार्टी के अधिकृत उम्मीदवारों को चुनकर लाइए, जिनकी निशानी है पंजा. जी हाँ, या उम्मीदवार गट मध्ये विक्की चिन्हासमोरील बटन.